कोणत्याही परिस्थितीत विधानसभा निवडणूक जिंकायची असा निर्धार करत राज्यातील महायुती सरकारनं एकापाठोपाठ एक लोकप्रिय योजना जाहीर करण्याचा सपाटा लावलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडका भाऊ योजना सुरू केली जाणार आहे. याबाबतची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. या योजनेअंतर्गत राज्यातील सुशिक्षित बेरोजगारांना 10,000 रुपयांपर्यंत स्टायपेंड दिला जाणार आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणल्यानंतर आता राज्य सरकारनं लाडका भाऊ योजना सुरू करावी असा टोला विरोधकांकडून दिला जात होता. त्याला प्रत्युत्तर देत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडका भाऊ योजना सुरू करत असल्याचं सांगितलं. त्यामुळे आता राज्यातील तरुणांना सरकारकडून काही खास सवलती आणि फायदे मिळणार आहेत. या योजनेनुसार सुशिक्षित बेरोजगारांना 10,000 रुपयांपर्यंत अप्रेंटिसशिप महिन्याला देणार, डिप्लोमा होल्डरला 8,000 आणि बेरोजगारांना स्टायपेंड देण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान राज्यात बेरोजगार तरुणांसाठी सरकारनं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणली आहे. या माध्यमातून उद्योजक, खाजगी क्षेत्रातील आस्थापना, सेवा क्षेत्र, केंद्र आणि राज्य शासनाच्या शासकीय निमशासकीय आस्थापनांना मनुष्यबळ मिळणार आहे. 12वी पास प्रशिक्षणार्थींना 6,000, ITI किंवा पदविकाधारकांना 8,000 आणि पदवीधर पदव्युत्तर उत्तीर्णांना 10,000 विद्यावेतन प्रतिमहा मिळणार आहे. परंतु ही योजना तरुणांपुरतीच मर्यादित नसून तरुणीही या योजनेस पात्र आहेत.